झाडे लावा, झाडे लावा, झाडे लावा.
म्हणून खूप छान प्रकारे ते काम करतात. आपल्या कामाची पद्धत, कामाची सुरुवात, कामाचं स्वरूप, कुठनं सुरुवात झाली, ह्या सगळ्या गोष्टी जाणून घ्यायला आम्हाला आनंद वाटेल. आपलं विनंती आहे की कामाची, ह्या फाउंडेशनची सुरुवात कशा प्रकारे आणि कुठनं सुरुवात आपण केली?
नमस्कार सगळ्यांना. या टेकडीवर यायच्या आधी सुरुवात झाली तशी 2013पासनं नऱ्हे गावात. नऱ्हे गावातून काही एक 15-20 लोकांची टीम होती. त्यातले काही 7-8 मेंबर असे वर आले टेकडीवर फिरायसाठी. नंतर त्यानंतर टेकडीवर जी सुरुवात झाली 2016-17पासनं, सर्वात मोठी सुरुवात 17पासनं झाली. 17मध्ये जशी ती आली टेकडीवर एक 8-10 लोकांची टीम आली, तर 8-10 लोकांसोबत त्यांचा परिवार, त्यांच्यासोबत बाकीचे आजूबाजूचे मित्र, मित्रपरिवार वाढला. मित्रपरिवार वाढल्यानंतर इथे टेकडीवर ज्या आत्ताची कंडिशन आहेत एक 6-7 वर्षानंतर, तर तुम्ही झाडं बघाल तर आमच्या लेवल, आमच्या हाईटपेक्षा पण झाडं खूप वर गेलेली आहेत. तर अशी सुरुवात झाली आहे आणि करता करता आज 8-10 लोकांची टीम आज ही 50 लोकांची टीम झालेली आहे. त्यात ही 50 लोक आहेत. आता जी आता वेळ आहे सांगायची, त्यातले बरेचसे लोक आता घरी गेलेत, कारण 11:30 वाजलेले आहेत. गेली नर्सरी आहेत, त्या नर्सरीमध्ये विविध प्रकारची झाडं लावलीत. त्याच्यासाठी बऱ्याचशा लोकांचा सपोर्ट आहे की जे लोक आपल्याला येऊन असं दाखवतात की हे झाडं कुठल्या प्रकारचे आहेत, काय आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे झाडं आहे यात लावलेले. तो सांगेल त्याच्याबद्दल, नर्सरीबद्दल. बाकीचं नंतर मग पुन्हा भोसले साहेब आहेत, रावळेकर आहेत, बोमन साहेब आहेत, की हे नंतर बाकीची अजून माहिती देईल तुम्हाला.
नमस्कार. संधी दिल्याबद्दल आभारी आहे झाडे लावा झाडे फाउंडेशनचं. तर आज आपण इथे विशेषतः ह्या नर्सरीचं ओपनिंग सेरेमनीकरता आपण जमा जमा झालो होतो इथे. आज याचं फॉरेस्ट डिपार्टमेंटकडनं आपल्याला सपोर्ट मिळत आहे आणि त्या निमित्तच त्यांच्या हस्ते आपण याचं उद्घाटन केलं आहे. आणि मागे जसं आपण बघितलं तर आपण इथे 62+ जास्त व्हरायटीचे, त्याच्यामध्ये मोठी झाडं, फळं झाडं, रानमेवा, फुलं झाडं, वेली, महावेली, काही बटरफ्लायच्या लागणारे श्रब्स, हे सगळं आपण इथे स्वतः बियांपासनं रुजून, शिफ्टिंग करून मोठी केलेली झाडं आहेत. आणि आता बघितलं तर त्यांची वाढ वगैरे सगळे योग्य पद्धतीने आहे. अशा प्रकारचा प्रोजेक्ट फार कमी ठिकाणी होतो आणि जर टाईम पिरियड जर बघितला आपण तर फक्त 6 महिने सगळं उभं केलेलं आहे. या टीमचा सपोर्ट आणि या सगळ्यांचं सहकार्य मिळाल्यामुळे आपण हे 6 महिन्यामध्ये इतकं मोठं काम उभं करू शकलो. आणि जे आज फॉरेस्ट डिपार्टमेंट लोकांनी सुद्धा बघितलं, त्यांना पण ते फार आवडलं. त्यातल्या बऱ्याच गोष्टी त्यांनी स्वतःहून जाणून घेतल्या आणि आता याच्या पुढचं कामाकरता त्यांनी आपल्याला सांगितलं आहे की तुम्ही हे आणखी छान काम करताय, पुढे आणखी घेऊन जावा, काय मदत लागली कळवा.
नमस्ते.
2017पासून आम्ही आमचा ग्रुप इथं काम करत आहे. यावेळेस अगोदर आम्हाला इथं खूप म्हणजे पूर्ण मोकळं होतं, ग्लिसरिया होती. ते झाडं आम्ही थोडी ही करून आम्ही आता सगळी देशी झाडं लावलेली आहेत. त्याच्यामध्ये अगोदर आम्हाला खूप हे कष्ट सहन करावे लागले. त्यावेळेस पहिल्यांदा प्रथम पाणी पण नव्हते. त्यावेळेस ऑलरेडी खालून आम्ही केंडावरती गाडीने पाणी आणून ही झाडं जगवलेली आहेत. आणि नंतरने आम्हाला ग्रामपंचायतने सपोर्ट केला. त्यानंतर आम्ही सगळीकडे अशा 20 एक 17 टाक्या बसवलेल्या आहेत आणि प्रत्येकाला आम्ही असा एरिया डिवोट करून दिलेला आहे. असे दोन दोन तीन तीन जणांचे ग्रुप केलेले आहेत. त्यानंतरनी एका टाकीला आम्ही 500 झाडं कन्वर्ट केलेली आहेत की ज्यामुळे टाकी भरल्यानंतरनी सर्व झाडाला पाणी मिळलं पाहिजे. त्याप्रमाणे आम्ही असे एरिया वाटून घेतलेले आहेत आणि प्रत्येक झाडाला पाणी मिळलं पाहिजे अशा पद्धतीने आम्ही प्रत्येक झाड ना झाड जगत आहे. तरी पण काही लोक असे
विराट, आज तर तुझा वाढदिवस होता, तर आज तू इथे येऊन काय केलं सगळं सांगशील थोडंसं?
आज माझा वाढदिवस आहे आणि मी इथं येऊन एक झाड लावलेलं आहे. मी त्याला पाणी घातलेलं आहे आणि आता मी त्याला रोज मोठं करणार.
वा, झाडे लावा झाडे जगवा फाउंडेशन ते तयार केलं आहे. फाउंडेशन तयार करण्यासाठी स्वप्नीलने काय काय मेहनत घेतली, काय काय नाही, तो थोडीशी माहिती देईल. तसंच या टेकडीवर जी झाडं लावली आहेत त्या झाडांचा नऱ्हे गावाला किंवा आजूबाजूच्या गावांना काय फायदा होईल आणि फाउंडेशनसाठी तुमच्याकडनं थोडीफार मदत झाली तर ते खूप आमच्यासाठी खूप चांगले राहील. मी स्वप्नीलकडे थोडं माईक देतोय.
नमस्कार, माझं नाव आहे स्वप्नील गुनमोडे.
त्यानंतर पोमन साहेब बोलेल, स्वप्नील बोलेल, अजून समोर काय केलं, NGO आपण कशी उभी केली, काय केलं, प्रत्येकाबद्दल प्रत्येक जण एक एक थोडी थोडी माहिती देईल. एक मिनिट, जेव्हा
मी गेले 6 महिने टेकडीवरती येतो आहे आणि आपल्या झाडे लावा झाड फाउंडेशनला मी जॉईन झालो आहे. मला पहिला मी फक्त येत होतो, पण जसा येऊन येऊन बघायला लागलो त्याच्यानंतर मला याच्यामध्ये आवड निर्माण झाली. आता मी दर संडेला येतो आणि मला जेवढा मला वेळ मिळेल तेवढा मी श्रमदान करत असतो. नमस्कार.
ग्रुपमध्ये झाडे लावा झाडे जगवा फाउंडेशन, हे फाउंडेशन आता एक वर्ष झालेलं आहे आम्ही फर्म केलेलं आहे. याच्यामध्ये आम्हाला खूप डॉक्युमेंट्स वगैरे गोळा करावी लागलेली. त्याच्यानंतर कोर्टामध्ये जाऊन आम्हाला ते सगळं सर्टिफिकेट आणावे लागलेत. मी लोकांना हेच आवाहन करतोय की झाडे लावा झाडे जगवा फाउंडेशनची जी लोक काम करतायत त्यांना तुम्ही येऊन सपोर्ट करा. परत अजून झाडं इथे वाढवता येईल ही माझी सगळ्या लोकांना एक विनंती आहे की जास्तीत जास्त लोकांनी इथे येऊन हातभार लावला पाहिजे. धन्यवाद.
आतापर्यंत तुम्ही बाकीचं सगळं बघितलंय, पण आता ही टेकडी चालवायसाठी काय काय आर्थिक फाउंडेशन लागतं किंवा काय आर्थिक मदत लागतं की कसं झालं काय झालं त्याच्याबद्दल आता हे दोघं तुम्हाला थोडीफार माहिती देतील आणि कसं टेकडी आतापर्यंत उभं राहिली टेकडी ते सांगतील.
नमस्कार. आपल्याकडे यावेळी टेकडीचं काम चालवत असताना टँकरसाठी आपल्याला अनेक लोक सहकार्य करतात, परंतु सगळ्यात जास्त महत्त्वाचं म्हणजे आपण जे आपले सगळे सहकारी आहेत हेच या साठी आर्थिक मदत करतात. आणि कुणी जो तो आपल्या वाढदिवसानिमित्त, कुणाच्या वडिलांच्या किंवा कुणाच्या घरातल्यांच्या श्राद्धानिमित्त किंवा काहीतरी त्यांच्या आठवणी स्मृती जागवण्यासाठी आपल्याला मदत करत असतात. कुणी वेगवेगळ्या वस्तू देतात, पाईप देतात, कुणी ग्रास कटर मशीन देतं, अशा प्रकारे मदत होते.